दाखवलेलाच आहे. या सिनेमात काय चमत्कार दाखवलाय जरा तुमच्याकडनं ऐकायचं आहे.
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. टीम इतकी संतोष सर आणि आशिष दादा आणि विजय आहे, चांगले चांगले ॲक्टर्स आहेत, चिन्मय दादा आहे. सो टीम खूप छान असल्यामुळे ना काम करायला खूप मजा आली. एकूण 3 गाणी मी गायली त्या चित्रपटासाठी आणि एका गाण्याचं संगीत केलेलं आहे. सो एकूण प्रवास खूपच छान आहे. आमचे म्युझिक डिरेक्टर पण खूप छान होते. अश्विन भंडारींसोबत काम करायला मला खूप मजा आली. Thank you so much.
Sir, तुम्ही इतके सुपरहिट गाणी दिलेली आहेत आणि एवढंच तुम्हाला आम्ही सोडेल का? अजिबात नाही. तुम्ही प्लीज मागं जायचं, तुम्ही पुढे यायचे. प्लीज या, प्लीज या. ॲक्च्युली काय नाही, ॲक्च्युली आम्ही तुमची हो ना, मग आता फ्रेश थोडंसं एक झलक होत्या. हे बघा, लगेच गीतकारांनी लगेच गीत त्याचं काम केलेलं आहे. मुंडे, सुहास मुंडे, सुहास मुंडेबद्दल मी सांगण्यात येतात थोडंसं ओंकार तयारी करतायत. सुहास मुंडेंनी सुद्धा जेवढ्या सिनेमाची आता मी नावं घेतली ना, या सगळ्या सिनेमाची सगळी गाणी कुठली कुठली आठवत आहेत तुम्हाला? भवनमधलं गाणं कुठलं आठवतं तुम्हाला? साज येऊ तुझा. त्याच्यानंतर टीडीएम मधलं कुठलं आठवतंय का?
एक फुलं वाहतो सखे.
हा, अजून फॉडमधलं तुझ्या रूपाचं, बरोबर ना? आता विनायक पवार आपलं नाही ना, विनायक पवार अजून आले नाही तिथं. ठीक आहे. पण या सगळ्या गाण्यांचे लेखक म्हणजे लेखक इतका ग्रेट असतो की ना, त्याचे थॉट असतात, ते थॉट प्रोसेस असते, त्याच्या थॉट्समधनं हे गाणं सगळे बनतात, त्याच्यामुळे तुमच्या आमच्या मनावर राज्य करतात. त्याचे लेखक सुहास मुंडे सगळे त्यांसाठी जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे, जोरदार टाळ्या.
काय नाही, धन्यवाद देईन फक्त भोसले सरांना, विजयला आणि त्यांच्या संपूर्ण टीमला, सुधीर सरांना. एक किस्सा सांगतो. लॉकडाऊन होतं आणि लॉकडाऊनच्या वेळेस मी तर म्हणजे शेतात काम करत होतो, मिरच्या फवारीत होतो आणि विजयचा फोन आला की आम्ही एक फिल्म करतोय असं असं आणि एक गाणं पाहिजे. म्हणलं चालेल. विजयनी मला त्या दिवशी स्टोरी सांगितली आणि आपल्या फिल्मचं गाणं तिथंच शेतात बसून मी लिहिलं, जे आता आपण तुझ्या मनाचा ठाव तुझ्या काळीच घेतो आणि त्यांना पाठवलं आणि गाणं झालं. त्यामुळे धन्यवाद. असे प्रोड्युसर सगळ्यांना मिळाले पाहिजे आणि आम्हाला उत्सुकता आहे आता पुढच्या सिनेमाची, पण घोषणा कदाचित ते करतील लवकरच, त्यासाठी त्यांना शुभेच्छा.
येस ओंकार स्वरूप सर, प्लीज एक झलक तो हो जाए.
अबोल भटाच राणी गुलाबी हसण, डोळ्यात तुझ्या उद्याच सपन देखण, गोड गोड नजरला नजर देतया, गोड गोड नजरला नजर देतया, मनाचा ठाव तुझ्या काळीज घेतया.
अरे क्या सर, अभी अभी हम लोग शुरू हो गए तो आपने सब बंद कर दिया. <laughs> मला वाटलं आता मस्त त्याच्यावर टाळ्या वाजवायच्यात. एनिवेज, ही फक्त झलक होती आणि झलकमध्ये सुद्धा आपल्याला टाळ्या वाजवायची इच्छा झाली आहे. पुन्हा एकदा या संपूर्ण टीमसाठी जोरदार टाळ्या, जोरदार टाळ्या. Thank you very much. आणि आपण पोस्टर लॉन्चिंगकडे पुढे जाऊया आणि पोस्टर लॉन्च होण्याच्या अगोदर एक गुड न्यूज मी या ठिकाणी देणार आहे आणि ती गुड न्यूज मी न देता पुन्हा एकदा या ना कोण हे नाही हे अच्छा आशिष सर. अच्छा, पोस्टर लॉन्च करण्याच्या अगोदर ही गुड न्यूज तुम्हाला मला पाहिजे. नंतर आपण पोस्टर लॉन्च करणार आहे, त्याच्यानंतर मीडिया बाईट्स होणार आहेत. सर हो, पोस्टर लॉन्च आता नंतर करूया, पण त्याच्या आधी गुड न्यूज आम्हाला पाहिजे. नाही, गुड न्यूज शिवाय पोस्टर लॉन्चला मजा येणार नाही साहेब. कारण काय होतं ना, पोस्टर लॉन्च करणार आहे पण ही गुड न्यूज काय आहे, सगळ्यांना उत्सुकता लागली असेल की नक्की गुड न्यूज काय आहे. तर ही गुड न्यूज मी स्वतः जे प्रोड्युसर आहे, जे डिरेक्टर आहे, दोघांना मी इकडे स्टेजवर बोलवतो, त्यांनी ही स्वतः सांगायची ही गुड न्यूज काय. प्लीज सर, आशिष सर आणि Santosh sir, please come on the stage. पहिले आप पहिले आप म्हणता म्हणता आपला वेळ निघून जाईल.
Vijay Shinde sir, please स्टेजवर. तर गुड न्यूज अशी आहे की गुड न्यूज ही आहे की आज आपलं म्युझिक लॉन्च आणि पोस्टर लॉन्चिंगच्या दिवशी आम्ही अजून काही अनाऊन्समेंट करतोय. सुदर्शन एंटरटेनमेंटच्या अंतर्गत आम्ही लवकरच दोन प्रोजेक्ट करतोय. त्यात रघुचा पार्ट 2 आम्ही करतोय रिलीज नंतर. सेकंड, एक वेब सिरीज चालू करतोय आम्ही नेक्स्ट वीकपासनं, राईस कूलर. विजय शिंदे सर त्याचे डिरेक्टर आहेत, संतोष भोसले सर आणि सुदर्शन फिल्म एंटरटेनमेंट अंतर्गत हे दोन्ही प्रोजेक्ट होते.
सगळ्यात आधी मी संतोष सरांचं खूप खूप अभिनंदन करतो की त्यांनी खूप मोठी आणि I think मराठीमध्ये असा सिनेमा याच्या आधी मी तरी पाहिलेला नसेल, कारण जस्ट मी सिनेमाचे काही व्हिज्युअल्स पाहिले, विजयने मला थोडं दाखवलं आणि विजयसोबत मी खूप वर्ष आधी काम केलं. पुन्हा आता या नवीन वेब सिरीजच्या माध्यमातून आमचं पुन्हा एकदा एकत्र काम करण्याचा योग येतोय. पण विजयचं काम हे मला खरंच आजपर्यंत त्याने केलेल्या कामातलं सगळ्यात प्रभावी आणि सगळ्यात त्याच्यातला एक मॅच्युअर्ड ॲक्टर तो मला त्या फिल्ममधनं दिसला आणि खरंच मी सगळ्यांचं कौतुक करतो. आणि सगळ्यात महत्त्वाचं की एक मराठी फिल्म बनवणं ही खूप धाडसाची गोष्ट आहे, जी संतोष सरांनी केली. आणि मला एक अशी रिक्वेस्ट आहे की जे कोणी तुम्ही या प्रोग्रामला उपस्थित आहात, तुम्ही एकदा मराठी चित्रपट हा तुम्ही स्वतः बघा, दुसऱ्यांना बघण्यासाठी कन्व्हिन्स करा. ॲक्च्युली फिल्म कशी असो, चांगली असो वाईट असो, ती बघून तुम्ही जज करा. कारण जोपर्यंत तुम्ही मराठी फिल्म पाहत नाही तोपर्यंत आमच्यासारखे कलाकार हे कधीच साऊथसारखे मोठे होणार नाही. आणि तुमचा हा मराठी चित्रपट किंवा तुमची मराठी चित्रपट इंडस्ट्री ही पण मोठी व्हावी असं माझं मत आहे. आणि तुम्ही सर्वांनी आवर्जून हा चित्रपट बघावा आणि इतरांना बघण्यासाठी पण तो तुम्ही त्यांना प्रोत्साहित करावं. Thank you.
Sir, तुम्ही काहीच बोलत नाही. ठीक आहे, आत्ताची घोषणा या ठिकाणी केलेली आहे, महत्वाची घोषणा आहे, तर त्याचे सुद्धा पोस्टर आपण लगेच बघणार आहोत. सो एक फक्त पोस्टर दाखवा स्क्रीनवर, आपण थोडंसं साईडला थांबूया आणि याच्यानंतर आपलं म्युझिक लॉन्च होणार आहे.